श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची 832वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी कोपरगाव शहरामध्ये सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जयंती श्री संत नरहरी महाराज विठ्ठल मंदिरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर जयंतीनिमित्त श्री संत नरहरी महाराज विठ्ठल मंदिरात नरहरी महाराजांच्या मूर्तीची विधिवत महाअभिषेक पूजा करण्यात येऊन महाआरती संपन्न झाली आहे. सदर जयंतीनिमित्त सकल सुवर्णकार समाज कोपरगाव व समाजातील पोट जातीतील सर्व समाज बांधव महिलांनी एकत्रित येत बैठक घेत रोटी प्रथेप्रमाणे बेटी प्रथेस व्यवहारास मान्यता देत ऐतिहासिक असा निर्णय घेतला आहे. यापूर्वी कोपरगाव येथील सुवर्णकार समाजातील पोट जातीतील फक्त रोटीचा व्यवहार प्रथेचे पालन केले जात होते. मात्र यापुढे रोटीबरोबर बेटी प्रथेचा अवलंब करण्याचा एकमुखी निर्णय सकल सुवर्णकार समाजातील पोट जातीतील नागरिकांनी घेत एक आदर्श निर्माण केला आहे. सदर निर्णयाचे सकल सुवर्णकार समाजासह सर्व समाजाच्या वतीने स्वागत केले आहे. सदर निर्णयामुळे सकल सुवर्णकार समाजात एकता समता वाढून समाजाच्या सामाजिक विकासाबरोबर समाजातील मुला-मुलींच्या लग्नाचा प्रश्न मिटून आर्थिक प्रगती होण्यास मदत होणार आहे. दरम्यान सदर बैठकीनंतर श्री संत नरहरी महाराज विठ्ठल मंदिरापासून सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेची शहरातून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. सदर मिरवणुकीनंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले असून हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. यावेळी सराफ सुवर्णकार असोसिएशनचे अध्यक्ष योगेश बागुल, लाड सुवर्णकार मित्रमंडळ अध्यक्ष संतोष देवळालीकर व आहेर सुवर्णकार मित्रमंडळ अध्यक्ष अविनाश वाघ व समस्त सुवर्णकार समाज पुरुष महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमच्या सुवर्णकार समाजाचं आराध्य दैवत राष्ट्रसंत नरहरी महाराज यांचे 838वी जयंती. आज या जयंतीचं एक विशेष असं महत्त्व आहे. त्याचं कारण आत्तापर्यंत आमच्या या कोपरगाव शहरामध्ये आयर सुवर्णकार समाज असेल, लाड सुवर्णकार समाज असेल किंवा इतर सुवर्णकार समाज असेल, यांचा आत्तापर्यंत फक्त रोटी व्यवहार होता. परंतु या आजच्या ऐतिहासिक दिनानिमित्त आमच्या सकल सुवर्णकार समाजाच्या वतीनं आणि या नवीन जी आमची आघाडी निर्माण झालेली आहे ते युवा नेते संतोषजी देवळालीकर, त्याचप्रमाणे अविनाशजी वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समस्त सुवर्णकार समाजाचे आमचे सर्व ज्येष्ठ जे आशीर्वाद रूपी आम्हाला कायम सहकार्य करणारे आदरणीय व्यक्ती यांच्या साक्षीने आम्ही आज या पावन मुहूर्तावर रोटी आणि बेटी व्यवहार असे सुरुवात करणार आहोत आणि आम्हाला आनंद वाटेल आणि अभिमान वाटेल असं कार्य या येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहे. कारण या अगोदर सुवर्णकार समाजामध्ये हे असे काही प्रकरण झालेले आहेत, परंतु त्या गोष्टीला समाज मान्यता मिळावी त्याच्यासाठी आज आमची या नरहरी महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये संपूर्ण सुवर्णकार समाजातील पुरुषच नव्हे तर महिला भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणात होत्या आणि याच्यानंतर आमची मोठ्या प्रमाणात मिरवणूक आणि आमच्या आजच्या या भंडाऱ्याचे मानकरी आमच्या सुवर्ण असोसिएशनचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष आदरणीय अरुण काका उदावंत आणि त्यांच्या संपूर्ण परिवार यांच्या वतीने भंडारा आहे. आज खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद होतोय आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही या जो रोटी आणि बेटी व्यवहार होणार आहे त्या समाजाची जो निर्णय झालेला आहे त्या समाजाची सुरुवात आणि त्या निर्णयाची सुरुवात कोपरगावमधून पुन्हा एकदा नव्या जोमानं होईल यामध्ये कुठली शंका नाही. आजच्या या पवित्र आणि पावन दिवसानिमित्त मी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मध्ये एक मुद्दाम उल्लेख करायचा राहिला, आमच्या समाजाचे माजी अध्यक्ष आदरणीय उमाकांत नाना बाविस्कर यांचे नातू आणि नाशिक येथील श्री दीपकजी कुलते यांची कन्या यांच्याबरोबर त्यांच्या नातवाचा शुभविवाह ठरलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे भाचे म्हटले जातील ते आमचे आदरणीय मित्र श्रीयुत प्रकाशजी मैड यांच्या मुलाचा मागच्या वर्षी श्रीयुत दुसाने साहेब पुणतांबा यांचा मोठ्या थाटामाटात कलश मंगल कार्यालय या ठिकाणी विवाह झालेला आहे. म्हणजे या महत्वाच्या आणि ऐतिहासिक निर्णयाची तशी सुरुवात झालेली आहे, परंतु मुहूर्तमेढ आजच्या या कार्यक्रमानिमित्त आम्ही करत आहोत आणि याला यश येईल यात कुठली शंका नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराज नरहरी महाराज यांची 434वी जयंतीनिमित्त आज संपूर्ण सुवर्णकार समाज एकत्रितरित्या साजरी करत आहे. त्यासाठी विशेषतः आम्हाला ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आहे, त्यांनी सामाजिक विषयी खूप मार्गदर्शन केले, त्यासाठी त्यांचे मनस्व आभार मानतो. यापुढे वेगवेगळे कार्यक्रम आयोजन करून जास्तीत जास्त समाज बांधवांना एकत्र कसे आणता येईल यावर सगळ्या युवा पिढींनी एकत्र यावे असे सगळ्यांना मार्गदर्शन सगळ्यांना विचार सांगतो, जेणेकरून समाज हा जास्तीत जास्त एक एक होऊन मोठ्या मोठ्या प्रमाणात दिसो. समाजात जे सध्या विवाहाविषयी अडीअडचणी या सोडवण्यासाठी पण भरपूर मार्गदर्शन दिलेलं आहे. त्यावरही भरपूर महिला, जे महिला ज्येष्ठ किंवा आपले सभासद यांनी त्यांचे विचार चांगल्या प्रकारे ऐकले, त्याच्या त्या त्या विचाराप्रमाणे भरपूर सुधारणा करण्याचे बरेच जणांनी मान्य केले. त्याच्यावर त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण काम करू याविषयी बोलले. त्यासाठी सर्वांचे आभार मानतो. यानंतर शोभा नरहरी महाराजांची शोभायात्रा, भंडारा या विविध कार्यक्रम आयोजन केले, त्याचा सर्वांनी आभार लाभ घ्यावा.
सर्व महिला भगिनींचं मी स्वागत करते. आज जो आपल्या समाजाने हा उपक्रम राबवला आहे त्यांचा आज आम्ही या सगळ्या महिलांनी त्याचा आदरपूर्वक विचार आणि आम्हाला तो पटला पण आहे, आम्ही त्याला सहमत आहोत. आणि याच्यातनं आपल्या मुला मुलींचं तर कल्याण होणारच आहे, शिवाय आपली एक कर्तव्याची जी भूमिका आहे ती योग्यरीती पार पाडण्यात आपल्याला एक चांगलं सगळ्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. हेच यातनं संकल्पना पूर्ण होते. बस, जय नरहरी.
आज एकत्र येऊन खूपच छान उपक्रम आपल्या समाजाने राबवला आहे. जसं रोटी व्यवहार होत होता आणि आता बेटी व्यवहार पण व्हावा या गोष्टीला आता सगळ्याच महिलांची पण संमती आहे आणि या गोष्टीचं स्वागतच आहे. याचप्रमाणे सगळे एकत्र येऊन आजच्या या दिवशी जयंतीनिमित्त सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन.